आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
तातडीने करतो, तातडीने करतो. वाशिमकर जवाब मागताय. मुख्यमंत्री जवाब दो.
जवाब दो, जवाब दो.
अरे मुख्यमंत्री जवाब दो.
जवाब दो, जवाब दो.
अरे जवाब तो तुमको देना होगा.
देना होगा, देना होगा.
अरे जवाब तो तुमको देना होगा.
देना होगा, देना होगा.
अरे जवाब तो हम लेके रहेंगे.
लेके रहेंगे, लेके रहेंगे.
नमस्कार, मी सलमान अल्ताफ घनकर, वाशिम जिल्हा प्रतिनिधी, मेल नर्सेस बचाव समिती, महाराष्ट्र राज्य. तर आज मोर्चा काढण्याचं कारण असं आहे का फडणवीस सरकार आणि हसन मुश्रीफ यांच्या दडपशाही शासनाने आमच्यावर 80-20 नावाचा GR तर आमचा गळा घोटण्यासारखा आहे. 80-20 म्हणजे काय? तर 80-20 म्हणजे 80 महिला, 20 पुरुष. आता हे असंवैधानिक आहे आणि हे असंवैधानिक असल्यामुळं हे कालबाह्य झालंच पाहिजे. या मागण्यासाठी आज आम्ही शासन दरबारी आमचा आंदोलन घेऊन आलेलो आहोत. तर आपल्या माध्यमातून शासनाला माझा विनंती आहे की आपण आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि आम्हाला न्याय लवकरात लवकर द्यावा. असंवैधानिक कृत्य किंवा असंवैधानिक नियम जे तुम्ही बनवलाय तो रद्द लवकरात लवकर आपण करावा, अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. अरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज वाशिमच्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे हे जे जमलेले आहेत ते सर्व विद्यार्थी आहेत नर्सिंग क्षेत्रातले. नर्सिंग क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांचा काय प्रश्न आहे? 11 जूनला महाराष्ट्र शासनाने एक अधिसूचना काढली, याच्यामध्ये नवीन सेवा प्रवेश नियमावली बनवण्यात आली आणि स्टाफ नर्सेसच्या ज्या जागा आहेत, शिक्षण पूर्ण झाल्यावर DMERच्या अंतर्गत भरल्या जातात, त्याच्यामध्ये 80% महिला आणि 20% पुरुष हा असंविधानिक लिंगभेदाला पूरक 14 ते 18 भारतीय संविधानाच्या कलमाचं उल्लंघन करणारा हा नियम आहे. या विरोधात महाराष्ट्र मेल नर्सेस बचाव समितीतर्फे आम्ही गेल्या 3 महिन्यापासून सरकारला भांडत आहोत. आम्ही प्रश्न विचारत आहोत की सरकारने हा नियम का लावला? 80-20 लावण्यामागचं कारण काय? आपल्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे का? लावत आहात असा कुठला सरकारकडे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे का की फक्त मुलीच हा रुग्णसेवा करू शकतात आणि पुरुष हे परिचारक हे रुग्णसेवा करू शकत नाहीत? तर हे सरकारकडे याचं उत्तर नाहीये. 23 ऑगस्टला छत्रपती संभाजीनगर येथे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आम्हाला एअरपोर्टला भेटले. आमच्या संभाजीनगरच्या उपोषण तीन विद्यार्थ्यांनी 11 दिवस आमरण उपोषण केलं आणि मुख्यमंत्र्यांना भेट घ्यावी लागली. त्यावेळेस मुख्यमंत्री असं म्हणाले की मला 80-20 बद्दल माहिती आहे, मी तातडीने 80-20 वर करतो. त्या तातडीला 15 दिवस उलटून गेलेले आहेत. आज वाशिमकर हल्लाबोल मोर्चाने जाब विचारत आहेत की तातडीनं करतो म्हणणारे मुख्यमंत्री किती दिवस अजून लावणार आणि जोपर्यंत 80-20चा निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील नर्सिंगचे विद्यार्थी शांत बसणार नाहीत. येणाऱ्या काळामध्ये सर्व महाराष्ट्राचे जिल्हे मेल नर्सेस बचाव समितीच्या माध्यमातून आम्ही पिंजून काढत आहोत आणि काहीच दिवसामध्ये महाराष्ट्रातले तमाम नर्सिंगचे विद्यार्थी, जसं देशाची राजधानी दिल्ली आहे तशी नर्सिंगची राजधानी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद झालेली आहे. त्या नर्सिंगच्या राजधानीमध्ये सर्व महाराष्ट्रातील नर्सिंगचे विद्यार्थी येणाऱ्या काळात मोठ्या संख्येने 80-20च्या विरोधात एल्गार करताना आपल्याला दिसतील. एवढंच मी सांगतोय, मुख्यमंत्र्यांनी बाकीच्या सगळ्या जनतेचा रोष आहे, विद्यार्थ्यांचा रोषही ओढून घेऊ नये, कारण विद्यार्थी जेव्हा जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा तेव्हा या सरकारला झुकावं लागतं, हा इतिहास आहे. आणि इथले वाशिमचे विद्यार्थी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आम्ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की तातडीनं आपण जे दिलेला शब्द आहे तो पाळा, नाहीतर आम्ही पुन्हा येऊ. जसं मुख्यमंत्री म्हणतात की मी